नमस्कार, मी प्राध्यापक Dr.Nanasaheb Panditrao Manale, Vasantrao Kale महाविद्यालय ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव येथे इतिहास विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज या यूट्यूबच्या माध्यमातून प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने या टॉपिकवर चर्चा करावी म्हणून ऑनलाईन आपल्या पुढे येत आहे. प्राचीन भारताचा इतिहास, इतिहासाची साधने, भारतीयांनी इतिहास घडवला, पण इतिहास कडे बघण्याचा दृष्टिकोन याबद्दल चर्चा करत असताना इतिहास लेखनासाठी साधन ही महत्त्वाचे आहे. साधनाशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. इतिहासकाराला नो डॉक्युमेंट्स नो हिस्ट्री या उक्तीप्रमाणे साधनं ही इतिहास लेखनासाठी महत्त्वाची असतात. इतिहासकाराला बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल ही भूमिका घ्यावी लागते. जगाच्या आणि भारताच्या इतिहासाची चर्चा करत असताना अनेक साधनं निर्माण केली, पण इतिहास लेखनाकडं म्हणावं तेवढं लक्ष दिलेलं आपल्याला दिसून येत नाही. म्हणून इतिहासकाराला साधनं ही शोधत असताना प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कल्हणनं लिहिलेला राजतरंगिणी नावाचा ग्रंथ आपल्याला भारताच्या इतिहासामध्ये महत्त्वपूर्ण ठरतो. आणि यावरून मग ज्या पद्धतीनं इतिहासकाराला प्राथमिक साधने, दुय्यम साधने या आधारे इतिहास लेखन करावं लागतं. प्राथमिक साधने यालाच आपण विश्वसनीय साधने, यालाच आपण पुरातत्वीय साधने यालाच आपण भौतिक साधने असंही उल्लेख करतो. आणि प्राथमिक साधनाशिवाय दुय्यम साधने, यालाच आपण पुराभिलेखी साधने, वाङ्मयीन साधने, यालाच आपण दुय्यम दर्जाची साधने असंही म्हणतो. आणि या साधनाच्या आधारे इतिहासकाराला इतिहास लेखन करावं लागतं. भारतीयांनी इतिहास घडवला, पण हजारो वर्षाचा हा कालखंड आजही आपल्याला अपरिचित असलेला पाहायला मिळतोय. या साधनाच्या आधारे, जसं की प्राथमिक साधनामध्ये आपल्याला पुरातत्वी साधने असे म्हणतो, त्यामध्ये उत्खनन अवशेष, त्याचबरोबर शिलालेख, ताम्रपट, म्हणजे भौतिक साधने ही महत्त्वपूर्ण ठरतात. दुय्यम साधनामध्ये धार्मिक ग्रंथ. आज प्राचीन भारताचा इतिहास जर आपल्याला शोधायचा असेल तर प्राचीन भारतातली जी काही सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक परिस्थितीचा आढावा घ्यायचा असेल तर आपल्याकडे आज या धार्मिक साधनाशिवाय दुसरे पर्याय आपल्याकडं साधनं नाहीत. त्यामध्ये धार्मिक साधनामध्ये हिंदू वाङ्मय आहे, बौद्ध वाङ्मय आहे, जैन वाङ्मय आहे. हिंदू वाङ्मयामध्ये प्रामुख्याने वेद आहेत, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद, आरण्यके, उपनिषदे, पुराणे, उपपुराणे अशी वेगवेगळी साधनं आपल्याला उपलब्ध आहेत. त्या साधनाच्या आधारे प्राचीन भारताचा इतिहास लिहिणं आपल्याला सोयीचं होतं. आणि ही साधनं प्रामुख्याने इतिहास लेखन करत असताना या साधनाशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं अलीकडल्या काळामध्ये या साधनामध्ये, इतिहास प्रकारामध्ये सबाल्टर्न हिस्ट्री, लोकल हिस्ट्री हा इतिहासामध्ये पुन्हा एक नवीन प्रकार म्हणून उदयाला आलेला पाहायला मिळतोय. आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण इतिहास लेखन करण्याचा प्रयत्न करतो. जसं प्रादेशिक इतिहास अलीकडल्या कालखंडामध्ये उदयाला आलेला आहे आणि या साधनाच्या माध्यमातून भारताच्या इतिहासाचं पुनर्विलोकन, पुनर्लेखन करणं गरजेचं आहे. तत्कालीन वर्तमान काळात घडलेली घटना आणि त्यानंतरही जर एखादे साधन आपल्याला मिळालं तर इतिहासाचं पुनर्लेखन केलं जाऊ शकते. म्हणून साधनं ही प्रामुख्याने अतिशय महत्त्वपूर्ण ठरतात. इतिहासकाराला इतिहास लेखन करत असताना साधनाशिवाय इतिहास लिहिता येत नाही किंवा इतिहासकाराला निपक्षपाती पद्धतीनं साधन गोळा करावे लागतात आणि इतिहास लेखन करावं लागतं. धन्यवाद.